CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गोवंश जातीचे जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री, कत्तलीकरिता गोवंश वाहतूक, तस्करी करण्याविरुद्ध प्रथमच तडीपारीची कारवाई. पोलीस अधीक्षक श्री गोरख भामरे यांची महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम पंचावन्न अन्वये हद्दपारीची कारवाई. तीन सराईत गुन्हेगारांच्या टोळीला तीन महिन्याकरिता गोंदिया, भंडारा, गडचिरोली जिल्ह्यातून केले हद्दपार तडीपार. गोंदिया जिल्ह्यातील पोलीस ठाणे नवेगाव बांध हद्दीत राहणारे सराईत गुन्हेगार टोळी प्रमुख नामे बिलाल अल्ताफ कुरेशी वय एकवीस वर्ष व त्यांच्या टोळीविरुद्ध पोलीस ठाणे नवेगाव बांध, चीजगड, डुग्गीपार येथे गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करणे, चोरी करणे, सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन धिंगाणा करणे, धमकी देणे, कत्तलीकरिता गोवंश जातीच्या जनावरांची वाहतूक करणे अशा विविध सदराखाली साथीदारांसह टोळी करून तसेच वैयक्तिक असे गुन्हे दाखल केले आहेत. हे सर्व सराईत गुन्हेगार सवयीचे मगरूर, धाडसी व धोकादायक प्रवृत्तीचे आहेत. यांच्या सर्वांच्या बेकायदेशीर कृत्यामुळे नवेगाव बांध परिसरातील सर्वसामान्य नागरिकांच्या मनात दहशत निर्माण झालेली आहे. सदर तिन्ही गुन्हेगारांच्या कृत्यामुळे परिसरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था धोक्यात आली असल्याने त्यांच्याविरुद्ध पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे नवेगाव बांध श्रीमती योगिता चाफले यांनी त्यांना गोंदिया, भंडारा, गडचिरोली जिल्हा हद्दीतून हद्दपार तडीपार करण्याकरिता महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम पंचावन्न अन्वये प्रस्ताव तयार करून उपविभागीय पोलीस अधिकारी देवरी यांच्या मार्फतीने मंजुरीस्तव सादर केलेला होता. श्री विवेक पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी देवरी यांनी विवाहित मुदतीत सदर हद्दपार प्रस्तावाची प्राथमिक चौकशी पूर्ण करून सदर तिन्ही गुन्हेगार टोळीस गोंदिया, भंडारा, गडचिरोली जिल्हा हद्दीतून हद्दपार करण्याची शिफारस हद्दपार आणि दारू पिऊन धिंगाणा करणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. अवैध बेकायदेशीर कृत्य करून दहशत निर्माण करून साथीदारांसह टोळी करून अवैध कृत्य करणाऱ्या गुन्हेगारांनी आपल्या अवैध कृत्यापासून परावृत्त होऊन इतर रोजगाराकडे वळण्याचे आवाहन गोंदिया जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी गोंदिया जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.